नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसांनी आणि बऱ्याच महिन्यांनी आता व्लॉग बनवतोय आणि आता जरा सुरुवात करतोय आपल्या नवीन नवीन व्लॉगची. तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजच्या निमित्तानं तुम्हाला सर्व माझ्या बहिणींना, भावांना, सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आम्ही निघलोय फायनली. परम आहे, सार्थक आहे आणि दादा आहे. चला हा बस बस लय झाला तुझा आहे, बस बस, thank you. हा तर चला आता आपण चाललोय खांद्याला. आधी जाऊ खांद्यावर, खांद्यावरशी जाऊ, मग लगेच कराव्याला, कराव्याशी जाऊ मुरबी, मुरबीशी कानपोली. आवरी गावं आहेत अजून असतात त्या गावा ॲड, पण दुसरी गावं ती उद्या आहे. आणि मग नंतर एक मौला जायचे आणि दादाचं जाते मग केवाला, धुंदरा, बरीच गावं असतात. तर चला जाऊ पहिले खांद्यावर, तिथं भाऊबीज करू, मग कराव्याला जाऊ. मस्त.
हा, ओके ओके.
तर चला जाते. पहिले येऊन CNG टाकायला लागेल, कारण की CNG लय कमी आहे. वाजतं का वाजतं? तू कशी वाजवतो दाखव, वाजून दाखव. टाळी वाजून कशी वाजवतो तू? वाजव. हा, वाजली. चला जाऊ. गाडी पार केले, लय बेकार ऊन आहे. पुन्हा गाडी पार केले. फायनली आपण इथं पोहोचलो खांद्यावर. शेट चाललं पुरं आणि मी ड्रायव्हर जरा मागे आहे. तर चला जाव आणि भाऊबीज करून घेऊ. पहिलीच भाऊबीज ना
कोणाची? अरे मी तयारी पण नाही केली का? फोटो काढतो माझा तो. मी म्हटलं तुम्ही उशीर आहे यार.
तुला माहित आहे ना, आम्ही पहिले इथे जातो ना बाबू. मग
ते फोटोवर आहे. तुम्हाला तरी एडिट करेल.
काका चांगला आहे बघ, चांगला आहे.
आई घे.
म्हणजे का पुढं का
ठीक आहे. परम आहे परम बाय पाय पण नको.
राहू दे घे. गेल्या वर्षी वर्ष आलती ना लग्नाला, तिथून आणलेली मग आम्ही घरी.
काय खात? ऐ खातच काय? गुलाबजाम. किती खाल्लं? किती खाल्लं सांग. ऐ ऐ इकडे बघ परम, किती खाल्लं? गाईज 2 ऑलरेडी खाल्ले, आता तिसरा घेतले काय आता जस्ट करायला पोचलो. बदल
काय तिकडे कोण होती? बाळा जास्त कोण
या या इथं बस, नको जास्त गोड खाऊ, इथं बस.
जास्त
हा किती खाल्लं? 3 खाल्लं ना?
दिवा नाही.
यो चौथा. ऐ किती खाल्लंस आता? आता किती खाल्लंस? 4 न. इकडे बघ, मस्त संपला ना आता ठेव. बदल का आता?
काय?
इकडे इकडे आता हात धुजा, आता र हात धुजा इथं.
आता हे करा. बस ना. नाही बस. ते होतं बस. फक्त गुलाबजाम खाल्लं,
ताटान ठेव.
फक्त गुलाबजाम खाल्लं, दुसरं काय नाही.
केला का?
हो, गुलाबजाम
आता इथं बस. कराविषयी आम्ही निघलो आणि आता चाललो मोरबीला दिदींची इथं.
बंद.
परम चांगलं कुठं चाललो? परम कुठे चाललो आपण आता?
काय? मुंबईला.
हा नाही नीट सांग.
मुंबईला. मुंबई रावणूचे.
मुंबईचे रानूचे बघ तिथे, तर तुला अजून पण मुंबईची रानूच बोलतो. तर चला जाव. सीएनजी टाकले अजून, सीएनजी टाकायचे, सिग्नल लागलेला बघू शकता. जस्ट पूर्ण सीएनजी डायरेक्ट फुल केली आणि मुरबीला पण आपण पोहोचलो. मुरबीचेच पंप पण सीएनजी टाकली. चला मिनी या आपटी बॉम्ब दीदीच्या पायाजवळ वाजवला.
नाही,
दीदी बोलतो सारी बॅटल
वरची अजून परमिशन आली नाही आहे, ते येणं बाकी आहे.
तुला आता
त्याच्यामध्ये 17पर्यंत आहे.
पका मोठाला दादा.
ए बारकाला खाली टिकली झाली.
मग
नाही, आता काहीच नाही आहे.
मी पण बारकुसा चालू गोल बघ.
या बहिणींचा ना लारवी.
तुझ्यापेक्षा भारी मी लावले.
1च्या आसपास जात होता.
हो मग काय.
मग खरंच
हवं तर तुमचं नाव नंबर लिहून ठेवा, तुमचा फॉर्म भरून ठेवा.
थांब आता उलू दे पहिले.
पहिले उद्या करा घरात.
जेव्हा परमिशन येईल, या महिन्यामध्ये येण्याचे चान्सेस आहेत.
तुझं काम करून मोकला होतं का?
मी ऐ बाहेर.
आले की मग तुम्हाला अपडेट करू त्याच्यामध्ये. आले की मग तुम्हाला बोलावू आणि मग तुम्ही बघा.
पडलं वाटतं पैसे.
तू व्हिडिओ काढतो का? व्हिडिओ नको काढू.
पैसे पडलं.
आम्हाला ATM पण चालेल.
हं?
ऋतू इकडे.
आता नंतर टाक, पहिले दोन बोलून तर घेऊ दे.
नाही ना, असं कसं असू दे, विसर नंतर विसरलोच मग.
ये ऋतू. ये भाऊ.
विसरून मागून घेईन,
मला आपल्याला आता
असल्या गोष्टी मी लवकर विसरतो.
मागून घेईन.
तिने माणूस
नाही चालते कोण बसत ते
बारीक लावटीला
त्या खुर्शी द्यावर खुर्शी बसा आणि खाली कोणाला बसावं.
आधीच
अरे यायला तुम्ही आला पे इकडे साडी आणली तुम्ही.
ऐ, तुम्ही साडी आणली का?
साडी कुठे?
परम साडी कुठे?
मला तू काहीतरी आणणार होता ना?
काय आणले?
काय
कौशी सांग, कौशी सांगतं मुंबईचे राणूचे चालले आम्ही.
हा, झाला तुला?
काय म्हणतो?
कोण श्रवण?
तेवढं आता लहान राहिली की ना.
रस्त्याची खाली बघ. आता शेवटच्या टिशरी म्हणा होते, शेवटच्या टिशरी म्हणा होते.
फुला ना बाय.
हो, सकाळची बोलो शर्ट घाल, शर्ट घाल, कसलं टी शर्ट बोलायला.
आता
जाताना
आज वाईट घ्यायची ना वाईट.
त्याची चॉईस बघ कलर त्याची झाली.
घालते घालते.
वाईट घेतली ना.
बोसका घाली.
आणि बाबा ते दिवसभर मोबाईल उठला,
असा
दिवसभर मोबाईल म्हणा, मला माहिती आहे ना.
सकाळचे उठला बस
तसं इथं बी
इथं पण असंच असतं, इथं पण
मोबाईल ना टीव्ही.
नाकट्याला याला
परत इकडे, परत इकडे ये.
त्याला बोलतो, त्याला एक फोटो काढ, त्याला बसून त्याला
एकदम कमी. टिकला कसला काढले?
रे.
हा टिकला असं की काढला यो?
तुकला पकाला आला नाही ना.
ते रवीन बोलायचे कसलाय?
ए एकदम छोटा खाली.
रवीने पंढरपूर आणलेला ना बरोबर.
उमा बाजू हो.
मला माहिती काय काय.
कुणी असा बोलला.
ब मला पण मला पण बोलतो की थांब, त्याला बोलतो तो बोलत मला नाही काय.
ते तुझं लगीन करायचे, लगीन करायचे, तुला लगीन करायचे,
श्रवण दादा करायचं का आमचे? तो करायचा लगीन? हा.
परत लगीन करतो.
काय पड.
बघ बघ
बरं पाहिजे तुला.
हे बघ.
बघ.
भर.
नाही नाही, बस बस आहे ना.
ए वर्षा, म्हणजे
बस तू.
बंटी.
फरसाण चिवडा काय आहे त्या?
हा ठेव तिथं. पिशवीतच राहते ना.
किती आता पण किती बघी असेल ना काय.
लय बुटकी तू.
बस मग.
इथे रस्ता काय बंद करता तो काम करता
नाही याला
दादाला उपवास, दादाला व्हेज,
टाका तिथून.
याला सांग तुला बसू
आम्हाला नॉन व्हेज.
ना तिथं आराम नाही.
इथं काय त्याला बरोबर कोपऱ्यात
तिथं बसा.
चला काय जेवून घेऊ.
मला
नाही नाही, बसा त्याला.
बस सर बस.
तर चला आता फायनली आम्ही इथून मुरबीशी पण निघलो. जाता या घरी जाता जाता म्हणजे घरी म्हणजे आता एकदा एक कानपोली जायचं आहे, पण जाता जाता श्रवणला सोबत घेतले, त्याला घरी यायचा होता. तर चला आता जाऊ कानपोली, मग तिथं भाऊबीज करू आणि मग तिथून घरी.
अजून याला चक्कर करी होती.
जेजुरी हुकली आमची.
त्याला नाही माहिती.
मग जेजुरीला जायचं तर जेजुरीला पण नाही गेलो.
तुझ्या पण माहिती.
याला चक्कर.
माहिती काय हे फोटो
बाबा ना
मग
काय रे?
कोलेस्ट्रॉल वाढलेला.
रक्षका.
दोन. काय झालं मला काय झालं?
चक्कर करी होती अरे.
बीपी वारली ती. का? कोलेस्ट्रॉल वारला.
हे बघ, यो आहे ना इथं एकदम गॅप पडले, परत कोलेस्ट्रॉल वाढलेला.
मग दवाखाना कुठं?
गुन्ह्यांच्या.
मग आलं पण सांग, मग आता पण नाही जाऊ तिथं. आता पण होती बरोबर.
काही नाही, आता यायला बसवतच नव्हता तर का आता येईल झोपून रिक्षा नेलेला.
मग ना ना ऍडमिट नाही
ऍडमिट होतं.
मग
तो
केलं काही.
गुन्ह्याचा दवाखाना हरिग्राम कसला मोठा आले बघ.
ऍडमिट करता.
हो.
लेफ्ट साईडला रास मोठा दवाखाना म्हणजे
कुठं?
नुसता मोठा चांगला बाय अरे.
हरिग्रामचे रास वाघिरण.
मग आता यांचं
गुन्हे कसा जरूर असेल तर ऍडमिट करतं.
अरे माझ्या ना थांब.
अरे सॉरी, इकडे उलटा येतो बे.
उलटा.
फोटो काढते.
फायनली आम्ही घरी पोचलो आणि या दोघी भांडी गोळा करायसाठी थांबल्या ना तुम्ही.
हा? हो.
चला आता चाललो घरी, जरा आराम करतो आणि मग नंतर मऊला. तर गाईज घरी आलो आणि मग लगेच दादाचा घरी धुंद्र्याला आणि मी थोडा आराम केला आणि मग आता मी चाललो मोहला आकांक्षाला भाऊबीज करायला. आणि मग तिकडशी आलो का मग गावात जायचं आहे आणि मग उद्या तो दुसरा ब्लॉग असेल, उद्या जायचं आहे टेंबोड्याला. तर चला आता जाव आकांक्षांच्या इथं. फायनली लास्टचा घर. मग उद्या काय येतं टेंबोड्याला गाडी राईड घेताना आपले एका आता मूड भरून टाकलं डोक्यावर.
हो.
हॅलो, येता आवाज बाई?
पाका मोठा नको.
काय नाही. हो. येता आवाज.
झाला का?
झाला.
असं असतं.
आईने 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 उचलले.
हा अजून दिसतंय का? दिसतंय का?
आता.
जस्ट त्या घरशी इथं परत आलो. आपली गाडी पार्किंग करायची आहे. मग अशी पोरं आपली खेळत होती म्हणून जरा गाडी इथं लावलेली. आता ती गाडी पार्क करतो आणि मग करत घरी जाऊन गप्प झोपतो. जाम म्हणजे जाम बेकार झोप आले. आणि नक्कीच सांगा का तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. आणि जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा आणि प्लीज थोडा सपोर्ट करा. धन्यवाद.